नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण साध्या सोप्या पद्धतीने उकडीचे मोदक कसे करायचे ते पाहणार आहोत. पाहू शकतात खूप सुंदर सुरेख झालेले आहे, अगदी मऊसूद हे मोदक होतात आणि खूप काही साध्या सोप्या टिप्सही हे मोदक बघणार आहोत आपण. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. इथे मी एक ओलं नारळ घेतलेलं आहे, फोडून ते असं कापून घेतलेले आहे. एक वाटी खोबऱ्याचं किस आणि अर्धी वाटी गूळ घेतलाय, कापलेला गूळ घेतलाय. मिक्स करायचं आहे हे आणि गॅसवरती छान एकजीव होईपर्यंत असं शिजवून घेणार आहोत. बघू शकतात किती सुंदर कलर आलेला आहे आणि जवळजवळ गूळ पण पूर्ण मेल्ट झाला आहे इथे पाहू शकतात. तरी सुद्धा आपण इथे 2 मिनिटं शिजवून घेणार आहोत. त्याआधी आपल्याला इथे थोडीशी वेलची पूड टाकायची आहे, खूप सुंदर चव येते याने. वेलची पूड टाकून थोडंसं जायफळ पण टाकायचं आहे. मिक्स करायचं आणि जवळजवळ 2 मिनिटं परत परतून घ्यायचं आहे. इथे पाहू शकतात आपलं सारण झालंय. आता आपण तांदळाच्या पिठीची उकड काढून घेणार आहोत. बघू शकतात मस्त झालंय सारण. आता हे बाजूला ठेवून घ्यायचंय. इथे कढई ठेवायची आहे. ज्या वाटीने आपण खोबऱ्याचा किस घेतलाय त्याच वाटीभर आपण इथे पाणी टाकायचंय. सेम वाटीचं मेजरमेंट घ्यायचं इथे. तूप टाकायचंय, मऊसूद होतात मोदक. जवळजवळ आपण अर्धा चमचा इथं तूप टाकलंय आणि अगदी चिमूटभर मीठ टाकायचंय चवीनुसार. इथे पाणी पण मस्त उकळलं आहे. सेम वाटीचं मेजरमेंट घ्यायचं, ही तांदळाची पिठी टाकून घ्यायची आहे. गॅस कमी करायचा आहे. तांदळाची पिठी टाकायची, लगेच मिक्स करायचं हे बघू शकतात. आणि आता इथं आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि जवळजवळ 5 मिनिटं झाकण ठेवून या पिठीला वाफ देऊन घ्यायची. आपण आता उकड बघून घेऊ. हा परफेक्ट अशी उकड आपली झालेली आहे. आता हे एका ताटामध्ये काढून घ्यायचंय. गरम गरम असतानाच आपल्याला हे मळून घ्यायचे पीठ, म्हणजे मग छान मऊसूद असे मोदक तयार होतात. हे गरम आहे.
या पद्धतीने आता आपण हे पीठ मळून घ्यायचंय. पाणी वगैरे लावायची अजिबात गरज पडणार नाही, कारण हे माप अगदी परफेक्ट आहे. बघू शकतात किती मऊसूत गोळा तयार झालेला आहे हा. थोडंसं तूप टाकून घ्यायचंय आणि परत 2 मिनिटं असं मळून घेणार आहोत. ही पिठी जितकी मळली तितका मोदक छान मऊसूत होतो. बघू शकतात ते सुंदर झालेलं आहे. आणि इथे मी आहे ना इंद्रायणी तांदळाची पिठी घेतलेली आहे. इंद्रायणी तांदूळ सुगंधी असतो आणि थोडासा चिवट असतो, त्याच्यामुळे हे मोदक आहे ना खूप सुंदर होतात. या पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचे. आता मोदक करायला घेऊया आपण. पाहू शकता हे सारण पण मस्त असं गार झालेलं आहे. इथे आपण हा मोदक करायचा साचा घेतलेला आहे. इथे मध्ये याला तूप लावून घ्यायचंय. बघू शकता या पद्धतीने तूप लावून घ्यायचं म्हणजे काय होतं, याने मोदक आहे ना इझी निघतो. बघू शकता गोळा घ्यायचा एवढा छान हातावरती असं करायचं, थोडंसं लांबट करून घ्यायचं, मोदकच्या साच्यात टाकायचं, थोडंसं तुपाचं बोट लावायचं आहे आणि हे पीठ आजूबाजूला या पद्धतीने लावून घ्यायचं एकसारखं. कुठेच जाड आणि कुठेच पातळ राहता कामा नये. पाहू शकतात इथे आता हे सारण भरून घ्यायचंय. दाबून दाबून भरायचं म्हणजे कारण पोकळ नाही राहणार. त्याच्या खाली असं पीठ लावून घ्यायचं आहे. आता मोदक काढून घ्यायचं आहे. पाहू शकता खूप सुंदर असे मोदक बनवून तयार होतात, एकसारखे होतात. याच पद्धतीने आपण आता सगळे मोदक करून घ्यायचे.
पाहू शकता तिथे आपण सगळे मोदक बनवून तयार केले, किती सुंदर दिसतंय. आता आपण हे उकडायला ठेवणार आहोत. पाहू शकतात एका वाटीमध्ये पुष्कळ मोदक झालेले, 12-13 मोदक इझी होतात मीडियम साईजचे. बघू शकतात खूप सुंदर आणि सुबक असे मोदक तयार झालेले आहेत. आता हे वाफवून घ्यायचे आहे आपल्याला. इथं इडलीची प्लेट घ्यायची आहे आपल्याला. पाहू शकतात तुम्ही केळीच्या पानावरती पण हे मोदक इझी वाफवू शकतात. पाहू शकता तिथे तूप टाकायचं आहे, तूप असं पसरून घ्यायचं इथे, जेणेकरून हा मोदक खाली चिपकणार नाही. आणि या पद्धतीने असे हे मोदक ठेवून घ्यायचे. हे आता आपल्याला जवळजवळ 10 ते 15 मिनिटं हे मोदक वाफवून घेणार आहोत. तर जवळजवळ हा इथं आपले मोदक होत आलेले आहे. इथं माझ्याकडे थोडं केशर आहे, हे मी आता मोदकवरती लावून घेणार आहे. खूप सुंदर दिसतं, पाहू शकतात त्या पद्धतीने. पाहू शकतात किती सुरेख दिसतंय. परत आपल्याला झाकण लावून जवळजवळ 5 मिनिटं परत एक वाफ देऊन घ्यायची. 5 मिनिटं झालेले आहे, आता बघून घेऊ आपण. सुंदर झालेले आहेत मोदक, काढून घ्यायचे. आता बघू शकतात आपले मोदक बनवून तयार आहे, किती सुंदर दिसतंय आणि अगदी मऊसूद असे मोदक झालेले आहेत, मऊसूद असे मोदक झालेले आहेत. याच्यावरती तुपाची धार टाकायची. मी तुम्हाला खोलूनही दाखवते मोदक. पाहू शकता सारण पण अगदी परफेक्ट भरलं गेलेलं आहे. या मोदकावरती तुपाची धार सोडायची आणि खायचे. खूप अफलातून लागतात, मऊसूद होतात. आणि तुम्ही हे फ्रीजमध्ये पण ठेवू शकता, 3-4 दिवस आरामात चालतात. जेव्हा खायचं असेल तेव्हा तुम्ही हे मोदक वाफवून एक वाफ द्यायची मग खायचे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच मस्त मस्त रेसिपी सोबत. धन्यवाद.